दिनांक बारा फेब्रुवारी रोजी दुपारच्या वेळेस जुन्नर तालुक्यातील मांजरवाडी येथील धनवटमळा या ठिकाणी सुलोचना कोंडीभाऊ टेमगिरे ही सत्तर वर्षांची वयोवृद्ध महिला घरामध्ये एकटी असताना कोणीतरी त्यांच्या गळ्यावर वार करून खून करून मोबाईल व सोन्याचे दागिने चोरी केल्याच्या घटनेमुळे तालुक्यामध्ये खळबळ उडाली होती. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलिसांना हा गुन्हा त्वरित उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. पोलिसांनी खून करणाऱ्या शेतमजूर जोडप्याला बेड्या ठोकलेल्या असून याबाबत पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी नारायणगाव येथे पत्रकारांना माहिती दिली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अभिजित सावंत, पोलीस हवालदार दीपक साबळे, विक्रम तापकीर, संदीप वारे, अक्षय नवले या पोलिसांना गोपनीय बातमीदाराकडून समजले होते की धनवटमळा परिसरामध्ये शेतमजुरी करण्यासाठी वाशिम जिल्ह्यातील पती पत्नीचे जोडपे आले होते. ते जोडपे अचानक निघून गेले होते. हत्येचा गुन्हा घडला त्यावेळी हे जोडपे धनवटमळा परिसरामध्ये वावरत असल्याचे दिसून आले. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व नारायणगाव पोलीस स्टेशनकडील पोलीस कर्मचारी या जोडप्याला पकडण्यासाठी वाशिम जिल्ह्याकडे रवाना झाले. दरम्यान हे जोडपे अहमदनगर एस टी स्टँड परिसरामध्ये थांबल्याची माहिती पोलीस पथकाला मिळाल्यामुळे पथकाने सापळा रचत या जोडप्याला ताब्यात घेतले. या जोडप्याकडून मयत सुलोचना टेमगिरे यांचा मोबाईल हस्तगत करण्यात आला. या जोडप्याने सुलोचना टेमगिरे या वयोवृद्ध महिलेला मारून टाकून त्यांचे सोन्याचे दागिने व मोबाईल चोरले असल्याचे सांगितले. शिवम उर्फ संकेत श्याम श्रीमंत वयवर्ष एकवीस आणि पूनम संकेत श्रीमंत वयवर्ष वीस, दोघेही राहणार गजानन नगर, तालुका चिखली, बुलढाणा असं असून या गुन्ह्याचा तपास नारायणगाव पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा करत आहेत. ही कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल गावडे, पोलीस उपनिरीक्षक अभिजित सावंत, नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, अतुल डेरे, विक्रम तापकीर, मंगेश थिगळे, अक्षय नवले, संदीप वारे, शैलेश वाघमारे, तुषार भोईटे, संतोष कोकणे, अमोल शेडगे, धीरज जाधव, सत्यम केळकर, निलेश शिंदे, अक्षय सुपे, दगडू विरकर, सचिन सातपुते, महिला सहाय्यक फौजदार तनश्री घोडे यांनी केलेली आहे. जुन्नर टाइम्ससाठी तुकाराम बांगले, नारायणगाव.